खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
पन्हाळगडावरील शिवमंदिरात शिवराय शंभूराजांचा गजर, शिवेंद्र पाटील व चिमुकल्यांच्या जयघोषाने पन्हाळगड गरजला. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या पन्हाळगडावरील शिवमंदिरात इचलकरंजी, आळते, हातकणंगले, पुणे येथील शिवभक्त प्रत्येक पौर्णिमेला नित्यनेमाने मंदिराची साफसफाई करून शिवरायांची पहाटेच्या वेळी आरती केली जाते. या शिवकार्यात अनेक युवक मोठ्या श्रद्धेनं सहभागी होत असतात. नारळी पौर्णिमेनिमित्त आयोजित कार्यक्रमात पन्हाळा तालुक्यातील तिरपण येथील शिवेंद्र पाटील या चिमुकल्यानं सहभाग घेतला होता. आज त्याच्याच हस्ते आरती व शिवरायांचा गजर करण्यात आला. तत्पूर्वी मंदिरासभोवती आकर्षक रांगोळी आणि फुलांची सजावट करण्यात आली होती. मध्यरात्रीपासूनच शिवभक्त या कार्यात व्यस्त होते. शिवभक्त संतोष कांदेकर, पुंडलिक बिरंजे यांच्यासह सहकाऱ्यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. महानकार्य न्यूजसाठी झाकीर मुजावर, पन्हाळगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.